नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. राजकीय कुलांट्या फक्त राजकीय नेतेच मारू शकतात अशातला काही भाग नाही आहे. पत्रकारसुद्धा अशा प्रकारच्या कुलांट्या मारू शकतात, पलट्या मारू शकतात. पत्रकार Nikhil Wagle यांनी हे सिद्ध केलेलं आहे. कालपर्यंत जे Nikhil Wagle पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा उल्लेख रडक्या, खुजा आणि खतरूड नेता अशा प्रकारे करत होते, कोत्या मनाचा नेता अशा प्रकारे करत होते, त्याच निखिल वागळेंना उद्धव ठाकरे हे महाराष्ट्रातले सर्वात लोकप्रिय नेते आहेत अशा प्रकारचा साक्षात्कार झालेला आहे. हा रडक्या, खुजा आणि खतरूड नेता अचानक लोकप्रिय कसा काय झाला असा प्रश्न लोकांनाही पडलेला आहे. Nirbhay Bano नावाच्या अराजकीय मंचावरून जे लोक कालपर्यंत मविआच्या नेत्यांच्या पालख्या नाचवत होते ते आता थेट त्यांच्या मंचावर येऊन प्रचार करायला लागलेले आहेत. धारावीच्या सभेने हे पुन्हा एकदा स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे सध्या Nikhil Wagle यांनी उद्धव ठाकरे यांना खांद्यावर घेतलेलं आहे. हे दुखणं फक्त निखिल वागळेंचं नाही आहे, समस्त समाजवादी चळवळीचं हे दुखणं आहे. कारण या चळवळीमध्ये अनेक चळवळी आणि वळवळे निर्माण झाले, परंतु या चळवळीला नेते मात्र कधी निर्माण करता आले नाहीत. त्यामुळे खांद्यावर घेण्यासाठी ही मंडळी सतत कोणाचा ना कोणाचा तरी शोध घेत असतात. कालपर्यंत ज्येष्ठ नेते शरद पवार हे समाजवादी मंडळींचे आखो का तारा होते, परंतु अलीकडे शरद पवारांचं वय झालं आहे, शरद पवार थकलेले आहेत. त्यामुळे समाजवादी मंडळींनी आता उद्धव ठाकरे यांच्याकडे मोर्चा वळवलेला आहे. उद्धव ठाकरे यांना खांद्यावर घेण्याची ही प्रक्रिया गेल्या वर्षी सुरू झाली. समाजवादी संघटनेतल्या अनेक गटातटांचे लोक एकत्र आले आणि त्यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांना आपला पाठिंबा व्यक्त केला. जेव्हापासून उद्धव ठाकरे यांनी भाजपशी नातं तोडलेलं आहे तेव्हापासून समाजवादी मंडळींची ये-जा मातोश्रीवर सुरू झालेली आहे. फक्त समाजवादीच नाही तर डावे आणि विविध मुस्लिम संघटनांचे नेते मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांना पाठिंबा जाहीर करतायत. समाजवादी आणि ठाकरे यांचं एकत्र येणं अत्यंत स्वाभाविकसुद्धा आहे, कारण समाजवादी मंडळींकडे नेता नाही आहे आणि उद्धव ठाकरेंकडे आता समर्थक उरलेले नाही आहेत. आता समाजवादी चळवळ म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे, तर समाजवादी चळवळ म्हणजे हिंदुत्वाचा कंड सुटलेल्या लोकांचा गोतावळा आणि समाजवादी विचारसरणी म्हणजे हा कंड शमवून घेण्याची प्रक्रिया. जे जे लोक हिंदुत्वाला शिव्या घालतात, हिंदुत्वाला लाखोली वाहतात, हिंदुत्वाला पाण्यात पाहतात, अशा लोकांना खांद्यावर घेण्यासाठी ही समाजवादी मंडळी प्रचंड उत्सुक असतात आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे उद्धव ठाकरे ही महाराष्ट्रातली त्यांची एकमेव चॉईस बनलेली आहे. सत्ता आणि पक्ष गमावल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याकडे पुरेसा कामधंदा उरलेला नाही आहे, ते रिकामटेकडे झालेले आहेत. काल परवा जामनगरमध्ये झालेला अनंत अंबानींचा प्री वेडिंग सोहळा प्रचंड गाजला आणि या सोहळ्यामध्ये उद्धव ठाकरे आपल्या कुटुंब कबिलासह सामील झाले होते. जामनगरमध्ये हा कार्यक्रम झाला आणि उद्धव ठाकरे त्याच्यानंतर धारावीच्या या कार्यक्रमात दिसले. धारावीमध्ये कपिल पाटील यांच्या समाजवादी गणराज्य पक्ष या पक्षाचा स्थापना सोहळा होता. उद्धव ठाकरे या सोहळ्यामध्ये सामील झाले. त्यांनी या सोहळ्यामध्ये भाषणसुद्धा केलं. ते कल्पना करा, एका पक्षाचा नेता दुसऱ्या पक्षाच्या स्थापना सोहळ्यात जातो आणि हा पक्ष वाढवण्यासाठी समोरच्या नेत्याला शुभेच्छा देतो आणि हे घडतंय ऐन लोकसभा निवडणुका तोंडावर असताना. मुळात धारावीमधला कपिल पाटलांचा सोहळा झाला कशाला, तर कपिल पाटील हे नितीश कुमार यांच्या JDUचे सेक्रेटरी होते, राष्ट्रीय सचिव, आणि या पदाचा त्यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांनी नव्या पक्षाची स्थापना केली आणि त्या स्थापना कार्यक्रमासाठी त्यांनी एका सोहळ्याचं आयोजन केलं होतं. मुळात कपिल पाटील नितीश कुमार यांच्या JDUच्या पक्षाचे पदाधिकारी होते, हे त्यांनी राजीनामा दिल्यानंतर लोकांच्या लक्षात आलं. परत त्यांनी हा राजीनामा का दिला, तर नितीश कुमार हे भाजपच्या सोबत गेले, नितीश कुमार NDAमध्ये सामील झाले आणि NDAचे नेतृत्व पंतप्रधान Narendra Modi करतात. त्याचा धिक्कार करण्यासाठी कपिल पाटील यांनी राजीनामा दिला आणि स्वतःची वेगळी चूल मांडली. कपिल पाटील हे निखिल वागळेंचे जुने सहकारी म्हणून निखिल वागळे या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. त्यांनी मोदींच्या विरोधात एक जबरदस्त भाषणसुद्धा ठोकलं. या कार्यक्रमामध्ये त्यांनी कपिल पाटील यांचं कौतुक केलं, कारण कपिल पाटील हे कधीही भाजपच्या वळचणीला गेलेले नव्हते असा दावा निखिल वागळेंनी केला. आणि मोदींचा विरोध करत असल्यामुळे निखिल वागळे यांनी उद्धव ठाकरे यांची सुद्धा तोंड भरून तारीफ केली. आता उद्धव ठाकरे भाजपच्या सोबत जात नसल्यामुळे हे जे वागळे आहेत ते प्रचंड आनंदित झालेले आहेत, परंतु ठाकरे भाजपच्या सोबत जात का नाही आहेत हे त्यांच्या लक्षात येत नाही आहे. जेव्हा एकनाथ शिंदे आणि त्यांचे 40 आमदार Shivsena ला म्हणजे ठाकरेंना सोडून जेव्हा भाजपच्या सोबत गेले तेव्हा उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना फोन केला होता आणि त्यांना सांगितलं होतं की तुम्ही एकनाथ शिंदे यांना बाजूला ठेवा, आपण दोघं एकत्र येऊ, सरकार स्थापन करू, त्या सरकारमध्ये मुख्यमंत्री तुम्हीच असाल. परंतु एकदा ठाकरेंच्या करामतीचा अनुभव घेतल्यानंतर फडणवीस त्यांच्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हते. फडणवीसांनी त्यांना उलट निरोप दिला की हा निर्णय मी घेऊ शकत नाही, तुम्ही याबाबत वरिष्ठांशीच बोला. एका प्रकारे फडणवीस यांनी ठाकरेंच्या विनंतीला वाटाण्याच्या अक्षता लावल्या होत्या, त्यांची ऑफर धुडकावून लावली होती. ठाकरेंना भाजपचे वरिष्ठ हिंग लावून सुद्धा विचारणार नाहीत याची फडणवीसांना खात्री होती आणि घडलं सुद्धा तसंच. ठाकरेंनी केंद्रातल्या कोणत्याही वरिष्ठाशी बोलण्याचा प्रयत्न सुद्धा केला नाही. काल परवा झालेल्या एका मुलाखतीमध्ये फडणवीसांनी पुन्हा एकदा याचा पुनरुच्चार केला, आमच्यामध्ये मतभेद नाहीत तर मनभेद झालेले आहेत, त्याच्यामुळे पुन्हा एकत्र येणे नाही असं फडणवीसांनी पुन्हा एकदा स्पष्ट सांगितलं. थोडक्यात फडणवीस काय ठाकरेंना उभं करायला तयार नाही आहेत, त्याच्यामुळे ठाकरेंनी आता स्वतंत्र प्रयत्न करायला सुरुवात केलेली आहे. आता ठाकरे फडणवीसांच्या शिवाय दिल्लीचे दरवाजे ठोठावण्याचा प्रयत्न करतायत. काही दिवसापूर्वी सौ रश्मी उद्धव ठाकरे आणि चिरंजीव आदित्य उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये गेले होते. दिल्लीमध्ये जाऊन त्यांनी गृहमंत्री अमित शहा यांची गुप्त भेट घेतली. ही भेट झाली दिशा सालियान प्रकरणामध्ये. दिशा सालियान प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे अडचणीत येणार अशा प्रकारच्या बातम्या मातोश्रीपर्यंत पोहोचल्या आहेत. त्यामुळे हे टाळण्यासाठी रश्मी ठाकरे यांनी अमित शहा यांची भेट घेतली.
ही भेट दिल्लीतल्या एका नेत्याच्या मध्यस्थीमुळे झाली होती. या बातमीमुळे प्रचंड खळबळ निर्माण झाली. खरं तर राजकारणामध्ये अशा प्रकारच्या वावड्या उठत असतात, परंतु ही बातमी त्या प्रकारची नव्हती, कारण ज्या पत्रकाराने ही बातमी दिली होती त्या पत्रकाराचे नाव सुजित महामुलकर आणि हिंदुस्तान पोस्टमध्ये ही बातमी प्रसिद्ध झाली होती. आता सुजित महामुलकर यांच्याबद्दल थोडक्यात सांगतो. सुजित महामुलकर हे माझ्यासोबत सामनामध्ये होते. अनेक वर्ष सामनासाठी ते महापालिका कव्हर करायचे. मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यावेळी जे नगरसेवक होते ते आज मोठे नेते झालेले आहेत आणि त्यातले बरेचसे नेते आज एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत. त्याच्यामुळे सुजित महामुलकर यांचे शिवसेनेमध्ये जबरदस्त कनेक्ट आहेत आणि त्याच सूत्रांनी सुजित महामुलकर यांना ही बातमी दिली होती. अमित शहा यांची भेट झाली, त्या भेटीमध्ये चर्चा झाली, परंतु ही चर्चा निष्फळ ठरली आणि या भेटीमुळे जे नेते आज ठाकरेंच्या सोबत आहेत ते नेते प्रचंड अस्वस्थ आहेत आणि ही अस्वस्थता अशासाठी आहे की आम्ही भाजपशी दोन हात करतोय आणि ठाकरे मागच्या दाराने भाजपशी हातमिळवणी करतायत. हा प्रकार त्या नेत्यांना सहन होणार नव्हता जे नेते संघर्षाच्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांच्यासोबत ठामपणे उभे आहेत. सुजित महामुलकर यांची ही बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर उबाठा गटाने कोणत्याही प्रकारे या बातमीचं खंडन केलेलं नाही, हे महत्त्वाचं. आणि विश्वप्रवक्ते संजय राऊत यांनी वेगळ्या प्रकारे या बातमीवर शिक्कामोर्तब केलेलं आहे. संजय राऊत यांचं एक विधान आहे की भाजप नेते ठाकरेंवर जाळं टाकण्याचा प्रयत्न करतायत, म्हणजे उद्धव ठाकरे अग अग म्हशी करत भाजपच्या गोटामध्ये जाण्याचा प्रयत्न करतायत, हे बहुधा संजय राऊतांच्या सुद्धा लक्षात आलेलं आहे. परंतु संजय राऊत हे मान्य करू शकत नाहीत म्हणून त्यांनी वेगळ्या प्रकारे हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यातल्या त्यात भाजप नेते उद्धव ठाकरे यांना उभं करत नसल्यामुळे संजय राऊत खुश आहेत, कारण ठाकरेंचं भाजपच्या सोबत जाणं संजय राऊतांना अजिबात रुचणार नाही, कारण ते त्यांच्या मालकांना म्हणजे शरद पवारांना न रुचणार आहे. आता या घडामोडींकडून पुन्हा एकदा वळूया Nikhil Wagle यांच्याकडे. निखिल वागळेंनी कपिल पाटलांचं कौतुक का केलं, तर कपिल पाटलांनी Narendra Modi यांच्यासोबत जाणाऱ्या नितीश कुमार यांची साथ सोडली आणि उद्धव ठाकरे यांची ते तारीफ का करतायत, तर उद्धव ठाकरे वारंवार नरेंद्र मोदींवर शेलक्या भाषेत तोंडसुख घेत असतात आणि त्याच्यामुळे उद्धव ठाकरे हे महाराष्ट्रातले सगळ्यात लोकप्रिय नेते आहेत अशा प्रकारचा साक्षात्कार वागळेंना झालेला आहे. Nirbhay Bano हा मंचच मुळात मोदी विरोधासाठी निर्माण झाला, भाजपच्या विरोधासाठी निर्माण झाला. या मंचाच्या माध्यमातून राज्यभरात सभा घ्यायच्या, भाजपच्या विरोधात एक लाट निर्माण करायची असा Nikhil Wagle आणि कंपनीचा प्रयत्न होता. या सभा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात होताना दिसत आहेत, परंतु याचा परिणाम नेमका काय होतोय? भाजपमध्ये प्रवेशासाठी पक्षापक्षाच्या नेत्यांच्या रांगा लागलेल्या आहेत. अशोक चव्हाण हे त्यातलं ताजं उदाहरण. आणि ही रांग कमी होण्याचे कोणतेही संकेत दिसत नाहीत, कोणतेही चिन्ह दिसत नाही आहेत. त्याच्यामुळे निर्भय बनोच्या माध्यमातून मोदी विरोधात वातावरण निर्माण करण्याचा जो प्रयत्न वागळे आणि कंपनीने केला होता तो प्रयत्न साफ फसलेला दिसतोय. म्हणून त्यातून आलेल्या नैराश्यातून आता Nikhil Wagle आणि त्यांचे सहकारी हे मविआच्या नेत्यांच्या सोबत एका मंचावर दिसत आहेत आणि या नेत्यांच्या सोबत ते मोदींच्या विरोधात राळ उडवताना दिसत आहेत. वागळे हे ठाकरेंवर खुश अशासाठी आहेत कारण ठाकरे अमित शहा आणि Narendra Modi या दोन्ही नेत्यांच्या विरोधात अत्यंत शेलक्या भाषेत प्रहार करत असतात.
दुसरा त्यांना विश्वास असा आहे की ठाकरेंचा नितीश कुमार कधीही होणार नाही आहे. परंतु वागळेंनी जर थोडासा मेंदूवर ताण दिला तर त्यांच्या लक्षात येईल की काही वर्षांपूर्वी हेच उद्धव ठाकरे सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात याच शेलक्या भाषेचा प्रयोग करत होते आणि अचानक एक दिवस त्यांनी भाजपची साथ सोडली आणि गपचूप सोनिया चरणी लीन झाले, 10 जनपदच्या समोर मुजरे करायला लागले. आता Nikhil Wagle उद्धव ठाकरे यांच्या पडत्या काळामध्ये ज्या प्रकारे त्यांचा उत्साह वाढवत आहेत, ज्या प्रकारे त्यांचं कौतुक करतायत, म्हणजे एकेकाळी केलेली टीका विसरून वागळे त्यांच्या पाठीशी उभे आहेत. एकेकाळी उद्धव ठाकरे हे वागळेंना कोत्या मनाचे नेते वाटत होते, आज ते त्यांना लोकप्रिय नेते वाटत आहेत. त्याच्यामुळे वागळेंच्या या उत्साहावर पाणी पडणार नाही याची काळजी ठाकरेंनी सुद्धा घेतली पाहिजे. वागळे भग्नहृदयी होणार नाहीत, त्यांचा तेरे नामचा सलमान खान होणार नाही असा प्रयत्न उद्धव ठाकरेंनी सुद्धा केला पाहिजे. Nikhil Wagle यांच्याबद्दल पुरेपूर सहानुभूती व्यक्त करत या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मोठ्या संख्येने आमचा व्हिडिओ सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.